माझे नाव परी आहे. मी आज तुम्हाला राजा शब्द सांगणार आहे. फळांचा राजा कोण आहे?
आस्था.
आंबा आहे. फळांचा राजा आंबा.
हो, गुड.
फुलांचा राजा कोण आहे?
इशिता.
फुलांचा राजा गुलाब आहे.
गुड.
प्राण्यांचा राजा कोण आहे?
प्राण्यांचा राजा. समीक्षा.
प्राण्यांचा राजा सिंह आहे.
गुड.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
पक्ष्यांचा राजा. आयुष.
पक्ष्यांचा राजा गरुड आहे.
गुड.
ऋतूंचा राजा कोण आहे?
ऋतूंचा राजा. खुशबू.
ऋतूंचा राजा वसंत आहे. झाडाचा राजा कोण आहे?
गुड. झाडांचा राजा कोण आहे? झाडांचा राजा तिकडे कोण आहे? सांग कुंज.
पिंपळ आहे.
पूर पूर्ण वाक्यात सांग.
झाडांचा राजा पिंपळ आहे.
गुड.
भाज्यांचा राजा कोण आहे?
भाज्यांचा राजा कोण आहे? भाज्यांचा राजा. युग.
भाज्यांचा राजा वांगा.
पूर्ण वाक्यात सांग.
भाज्यांचा राजा वांगा आहे.
आहे. हं, छान.
मिठाईचा राजा कोण आहे?
मिठाईचा राजा कोण आहे?
पेढा.
मिठाईचा राजा. वंशिका.
गुलाबजामुन. मिठाईचा राजा गुलाबजामुन आहे.
Very good.